मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा राज्यातल्या महायुती सरकारला इशारा दिलेला आहे. पुन्हा एकदा महायुती सरकारला धारेवर धरत मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आता पुन्हा एकदा आव्हान दिले. मला राज्यातून बाहेर काढा, मी बाहेर काढलं तर मी लय शहाणा आहे, मी सगळ्यांचे टांगे पलटी करेन, असा एक इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. मला जर का राज्यातून बाहेर काढलं तर इकडले मराठे मी तिथल्या राज्यात बोलावून मोर्चे काढेन, तिथे सुद्धा मी मोर्चे काढेन आणि जेलमध्ये असलेल्या सगळ्या मराठा कैदींना एकत्र करून सुद्धा मी मोर्चा काढेन, असं सुद्धा मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. मी समाजाशी गद्दारी करणार नाही, कितीही काही झालं तरी समाजाशी गद्दारी होणार नाही. गृहमंत्री Devendra Fadnavis आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मला जेलमध्ये टाकलं तरी चालेल, पण 6 कोटी मराठ्यांचं तुम्ही काय करणार, असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. तसंच राजकारणात हलक्यात घेऊ नका, सगळ्यांचे टांगे पलटी करेन, आरक्षणाचा गुलाल लावल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असं सुद्धा मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. असा हा पुन्हा एकदा मोठा इशारा त्यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. खरं तर याआधी सुद्धा लोकसभा निवडणुकीत जरांगेंनी कोणत्याही पक्षाला आपण पाठिंबा देणार नाही, कुठल्याही राजकीय पक्षाला साथ देणार नाही असं म्हणत थेट मराठा समाजाला आवाहन केलं होतं की तुम्हाला ज्यांना कोणाला पाडायचं असेल त्यांना या निवडणुकीत पाडा, ज्यांना जी मराठा आरक्षणासाठी जे आपल्याला मदत करत नाहीयेत, सहकार्य करत नाहीयेत त्या नेत्यांना तुम्ही पाडा, असं खुलं आवाहन त्यांनी केलं होतं. तसंच आपल्या कुटुंबाला सुद्धा या आरक्षणाच्या जी त्यांनी जी भूमिका घेतली आहे त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला सुद्धा धमकावलं जात असल्याचा एक गंभीर आरोप मनोज जरांगे यांनी केला होता आणि त्यांच्या या आरोपामुळे सुद्धा सर्वत्र खळबळ उडवून दिली होती त्यांनी. आणि अशातच आता पुन्हा एकदा त्यांनी हा राज्य सरकारला इशारा दिल्याचा आपण पाहतोच आहे. यावेळी त्यांनी राजकारणात मला हलक्यात घेऊ नका असं म्हटलेलं आहे. सगळ्यांचे मी टांगे पलटी करेन, पण आरक्षणाचा गुलाल उधळल्याशिवाय शांत बसणार नाही असा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलेला आहे. यापुढे ते असं सुद्धा म्हणाले आहेत की महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा असा हा राज्य आहे आणि एक महिना शांत राहा. काही जण म्हणाले होते की निवडणूक झाल्यानंतर आपण पाहून घेऊ, पण त्या लोकांचेच, त्याच पक्षाचे लोक हे पडणार आहेत. कोणी काय पोस्ट टाकल्या आहे लिहून ठेवा, त्यांची नावं लिहून ठेवा, एक महिना बघू. आणि यापुढे ते असं म्हणतायत की शेवटी नरडाला लागल्यानंतर आम्ही आहोतच, तुमच्यावर जर वेळ आली तर स्वतःचं संरक्षण करा, त्या जातीचा त्यांचा नेता कधीच निवडून येऊन द्यायचं नाही आणि वेळ जर आली तर आपला उमेदवार द्यायचा नाही, पण पाडल्याशिवाय पण राहायचं नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. ज्या जातीचा नेता मराठा विरोधी भूमिका घेईल त्याला निवडून द्यायचं नाही असं आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी मराठा बांधवांना केले. तसंच मराठा आणि ओबीसी मध्ये जातीवादाचा मुद्दा घेऊन सुद्धा त्यांनी यावेळी भाष्य केल्याचं पाहायला मिळालं.